Jaibheem. सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये मी विजय निलंगेकर आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
अजून आचारसंहिता लागायची आहे, अजून आमची चर्चा चालू आहे, बोलणं सुरू आहे या सगळ्या गोष्टींमध्ये आमच्या आपल्या आपल्यातच पक्षात. हे दोन देतो काय, हे तीन देतो काय, हे नाही चालू. मी काय प्रकाश आंबेडकर नाही आहे. हे दोन देतो काय, हे तीन देतो काय, हे नाही चालू. मी काय प्रकाश आंबेडकर नाही आहे. हे दोन देतो काय, हे तीन देतो काय, हे नाही चालू. मी काय प्रकाश आंबेडकर नाही आहे. हे दोन देतो काय, हे तीन देतो काय, हे नाही चालू. मी काय प्रकाश आंबेडकर नाही आहे. ते प्रकाश आंबेडकर आणि ते ओवेसी कुठून बघायचं तेच कळत नाही माहिती नाही. या बाजूचे इथून बरोबर दिसतं का, इथून इथून बरोबर, कोणाच्या बाजूचे हे अजूनपर्यंत कळत नाहीये. कळेलच थोड्या दिवसात अर्थात.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.